सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
Press Sampadak व Patrkar Seva Sangh महाराष्ट्र राज्य या संघटनेचा पत्रकार दिन संस्थापक अध्यक्ष DT Ambegave यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रमाने महाराष्ट्रभर साजरा करण्यात आला. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ लातूरच्या वतीनं पत्रकार दिनानिमित्त रस्त्यालगत व मंदिरासमोर बसणाऱ्या 101 गरिबांना उबदार ब्लँकेट्सचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर माहिती कार्यालय येथे पत्रकार दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी उपसंचालक डॉक्टर सुरेखा मुळे, जिल्हा माहिती अधिकारी युवराज पाटील, यावेळी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाच्या राज्य महिला अध्यक्षा डॉक्टर सुधाताई कांबळे, जिल्हा अध्यक्ष लहुकुमार शिंदे, जिल्हा संघटक संजय राजुळे, जिल्हा उपाध्यक्ष महादेव पोलदासे, प्रसिद्धी प्रमुख संतोष सोनावणे, नितीन चाळक आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ साकोली तालुक्याच्या वतीनं कार्यालय जागेच्या फलकाचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी संघटना व विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संघाकडून प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकारांना राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा अध्यक्ष आशिष चेडगे, जिल्हा युवती अध्यक्ष रोहिणी रणदिवे, तालुकाध्यक्ष निलय झोडे, शहर अध्यक्ष ऋग्वेद येवले, सचिव शेखर इसापुरे, विरशी प्रमुख दुर्गेश राऊत, सदस्य यशवंत कापगते, चेतन हत्तीमारे यांनी केलं होतं. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ नाशिक जिल्ह्याच्या वतीनं पत्रकार दिनानिमित्त ग्रामीण भागातील पत्रकार व नागरिकांचे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी अनेक पत्रकार व नागरिकांनी आरोग्य तपासणी केली. यावेळी प्रेस संपादक पत्रकार सेवा संघाचे नाशिक जिल्हाध्यक्ष बाबासाहेब गोसावी, जिल्हा उपाध्यक्ष मनोहर भावनाथ, जितेंद्र साठे, पत्रकार राहुल दोंदे, पत्रकार बाळासाहेब चारस्कर, रवींद्र साठे, आरोग्य सल्लागार आहार तज्ज्ञ भगवान बाबा सोनावणे, अनिल आव्हाड सर आदी पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ जिल्हा सोलापूर यांच्या वतीनं ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती व पत्रकार दिनाचे औचित्य साधून टेंभुर्णी येथील गोविंद वृद्धाश्रमात खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी प्रेस संपादक पत्रकार सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सोमनाथ खंडागळे, जिल्हा सचिव प्रमोद राऊत, टेंभुर्णी उपाध्यक्ष गणेश घाडगे, सामाजिक कार्यकर्ते धनंजय जगताप, गोविंद वृद्धाश्रमातील सर्व सदस्य उपस्थित होते. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ देवणी तालुक्याच्या वतीनं पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी देवणी शहराचे उपनगराध्यक्ष अमित मानकरी, तर अध्यक्षस्थानी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे देवणी तालुकाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे यांची उपस्थिती होती.
या प्रसंगी दैनिक पुण्यनगरीचे तालुका प्रतिनिधी प्राध्यापक रेवण मळभागे, ज्येष्ठ पत्रकार महेश कंजे, हसन मोमीन, शकील मणियार, आनंद अंकुलगे, अश्विन लांडगे, बालाजी कवठाळे, शादुल बौडीवाले, लक्ष्मण रणदिवे, प्रमोद लासुणे, सागीर मोमीन, राहुल बालुरे, कृष्णा पिंजरे, भैयासाहेब देवणीकर आदी पत्रकार व मान्यवर उपस्थित होते. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ जळकोटच्या वतीनं पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे जळकोट तालुकाध्यक्ष माधव होनराव, तालुका उपाध्यक्ष नामदेव केंद्रे, मारुती फुलारी, संगणक ऑपरेटर संभाजी फुलारी, तरुण उद्योजक कुणाल देशमुख, उद्धव होनराव, प्रहार दिव्यांग संघटनेचे वांजरवाडा शाखाध्यक्ष जनार्दन घुळे आदी उपस्थित होते. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ उमरखेड तालुक्याच्या वतीने पत्रकार दिनाचे औचित्य साधून तालुका कार्यकारिणी गठीत करण्यात आली. अध्यक्ष प्रेमकुमार भारती, उपाध्यक्ष अशोक गायकवाड व सचिवपदी विवेक जळके यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ही निवड प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष आंबेगावे व विदर्भ अध्यक्ष केशव सावळकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हाध्यक्ष अनिल राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. यावेळी संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ हातगाव तालुक्याच्या वतीनं पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे पदाधिकारी प्राध्यापक राजेश राऊत, राजेश मामिडवार, संदीप तुपकरी, शिवाजी जोजार, अभिजित देवसरकर, अरविंद भोरे, संजय तोष्णीवाल आदी पत्रकार उपस्थित होते. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ शाखा उस्मानाबाद जिल्ह्यात पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष विकास उबाळे, अरुण निकम, सागर पवार, वंदू भालेराव, सुहास सावंत सह सर्व सदस्य उपस्थित होते. महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात पत्रकार दिन मोठ्या उत्साहात पार पडला.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.